नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर चला आज पण पुन्हा एकदा ज्वारीच्या पिठापासून तीन पदार्थ बनवूयात. तर इथं मी इडली, डोसा, त्यानंतर उत्तपा असे तीन पदार्थ बनवले आहे. तर हे पदार्थ आपल्याला घाईमध्ये सकाळी नाश्त्याला बनवता येतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा, मी एका वाटीमध्ये ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि ती वाटी थोडीशी मोठी आहे, त्यामध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ, त्यानंतर त्या वाटीच्या प्रमाणानं घेतलं तर अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घेतलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजेच की याची बारीक अशी पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर इथं पहिल्यांदा एक वाटी अर्धी वाटी रवा, त्यानंतर दही, हे तिन्ही पण एकत्र करून टाकलं आणि या स्टेपला तुम्ही इथं मीठ पण टाकू शकता, मी मीठ नंतर टाकणार आहे. तर बघा, त्यानंतर दह्याची जी वाटी होती ती दह्याच्या वाटीनंच मी दह्याची वाटी स्वच्छ करून यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. पाणी लागेल तसंच टाकायचं, एकदाच पाणी टाकू नका, कारण आपल्याला पहिल्यांदा इडली बनवून घ्यायची आहे या बाट बॅटरपासून, त्यामुळं पाणी लागेल तसंच टाका. तर इथं बघा, मिक्सरला मी व्यवस्थित असं याचं बॅटर बनवून घेतलं आणि खूप छान असं बॅटर तयार झालं होतं. तर या बॅटरपासून आता आपल्याला पहिल्यांदा इडली बनवायची आहे. तर हे बॅटर जे आहे ते इडलीचं आहे. तर हे बॅटर पहिल्यांदा एका कढईमध्ये काढून घेतलं मी आणि त्यानंतर ह्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आत्ताच काही आपल्याला म्हणजे डोस्याचं किंवा उत्तप्प्याचं बॅटर बनवायचं नाही, तर अगोदर आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे, त्यामुळे हे बॅटर जे आहे ते थोडंसं थिक ठेवायचं. तर इथं एका कढईमध्ये हे बॅटर काढून घेतल्यानंतर याला व्यवस्थित असं फेटून घेतलं आणि त्यानंतर मग हे एक पाच दहा मिनटासाठी मी झाकून ठेवू दिलं, कारण यामध्ये दही टाकलं आहे आणि दह्यामुळं ना थोडंसं हे पीठ आंबल्यासारखं होतं आणि त्याची इडली खूप सॉफ्ट अशी बनते. आणि रवा पण आहे तो, तर तो रवा व्यवस्थित असा भिजल यासाठी याला झाकून ठेवूयात. तोपर्यंत इथं आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर इथं मी चटणीची तयारी करून घेतली आहे. तर इथं त्यासाठी लागणारं साहित्य मी मूठभर शेंगदाणे घेतले आहे आणि थोडंसं मी खोबरकीस घेतला आहे. हे खोबरकीस डेसिकेटेड कोकोनट आहे, तर तुम्ही इथं ओलं नारळ घेतलं तरी चालतं. त्यानंतर थोडासा डाळवा, त्यानंतर लसूणच्या चार पाच पाकळ्या, आलं, आल आल्याचा अर्धा इंच असा तुकडा घेतला आहे. आणि हे सगळं मिश्रण आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. आणि इथं कोथिंबीर पण मी टाकली. त्यानंतर तुम्हाला इथं हिरव्या मिरच्या टाकायच्या असतील तर हिरव्या मिरच्या पण टाकू शकता. तर बघा, इथं मी ह्याला व्यवस्थित बारीक असं वाटून घेतल्यानंतर याला तडक्यासाठी मी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या आणि दोन तीन कढीपत्त्याची पानं टाकून याचा याला तडका दिला. तर इथं तुम्ही हे कढईमध्ये पण बनवू शकता, पण मी कढईमध्ये तेल ठेवलं होतं आणि हे ना ह्या चमच्यामध्ये तेल घेऊन इथं मी तडका बनवला आणि व्यवस्थित असं हे चटणी पण तयार झाली होती इथं.
तर चटणी बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर बघू आता इडलीचं बॅटर. तर इडलीचं बॅटर पण इथं व्यवस्थित असं फुगलं होतं. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान असं म्हणजे वरच्या साईडला थोडंसं आलं होतं हे बॅटर. तर इथं हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आणि मीठ टाकून पण हे व्यवस्थित फेटून घ्यायचं. आणि फेटताना लक्षात ठेवायचं की फेटते वेळेस ना एका डिरेक्शननं फेटल्यानंतर यामध्ये बबल्स तयार होतात, त्यामुळे इडली ही आपली व्यवस्थित अशी सॉफ्ट बनते. तर इथं बघा त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा म्हणजे एक चमच्यापेक्षा थोडंसं कमी असं यामध्ये मी सोडा टाकला आहे खाण्याचा. तर तुम्ही इथं इनो पण टाकू शकता, कारण इनोनं ना इन इडली जी आहे ही खूप पांढरी शुभ्र बनते, पण माझ्याकडे सध्या इनो नव्हता म्हणून मी इथं खाण्याचा सोडाच टाकला आहे. आणि त्यानंतर इथं बघा जे इडलीचं आपलं इडली पात्र असतं त्यामधल्या प्लेटला तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हे बॅटर चमच्यानं टाकलं आणि हे प्लेट जे आहे ते नंतर इडली उकडायला ठेवून दिल्या. तर इथं तुम्हाला इडली पात्रामध्ये जरा तुम्हाला झंझट वाटत असेल आणि सकाळच्या घाईमध्ये भांडे वगैरे जास्त पडतात म्हणून हे पात्र जर काढायचं नसेल तर तुम्ही कढईमध्ये पाणी उकळायला ठेवून एका वाफेच्या म्हणजे जी चाळणी असते आपली वाफ उकडायची किंवा वाफेची चाळणी, त्यामध्ये तुम्ही एका छोट्या छोट्या वाट्यामध्ये किंवा ग्लासामध्ये जरी हे बॅटर टाकून ठेवलं तर हे खूपच छान होतं आणि पटकन अशा इडल्या वाफवल्या जातात. तर इथं बघा एक पाच सात मिनिटांनंतर मी प्लेट जे झाकण होतं ते काढलं या इडली पात्रावरचं. तर इडली खूप छान अशी फुगून वर आली होती, तर तुम्ही बघू शकता आणि एकदम सॉफ्ट अशा ह्या इडल्या होतात. तर खूप छान आणि इन्स्टंट असा हा होणारा नाश्ता आहे आणि हा नाश्ता आपल्याला गडबडीच्या वेळेस म्हणजेच की घाईच्या वेळेस बनवता येतो. तर या अगोदर पण मी तुम्हाला डोश्याची रेसिपी, ज्वारीच्या पिठापासून डोसे कसे बनवतात याची रेसिपी टाकली आहे. आणि आता मी तुम्हाला इडली आणि डोसा किंवा उत्तपा या तिन्हीच्या पण आज तुम्हाला मी रेसिपी शेअर करत आहे. तर इथं बघू शकता किती छान सॉफ्ट अशा इडल्या तयार झाल्या होत्या. खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा बनतात. तर तुम्ही छोट्या छोट्या वाटीमध्ये जर बनवलं तर हे असं म्हणजे काढायची गरज नाही. ती वाटी जर ताटामध्ये किंवा प्लेटामध्ये अशी पालथी केलं तर ते आपोआपच निघून जाईल. तर खूप छान आणि अजिबात चिकटत नाहीत ह्या इडल्या. तर इथं बघा त्यानंतर मी तुम्हाला एक डोसा पण करून दाखवत आहे, कारण याच याच बॅटरपासून तीन पदार्थ बनतात. तर इथं बघा छोटासा मी डोसा बनवला आणि असेच मी दोन तीन डोसे बनवून घेतले. तर हा पण अजिबात असा चिटकत नाही. तर यामध्ये तुम्हाला जर म्हणजे मसाला ॲड करायचा असेल तर यावरून थोडासा तुम्ही जो मसाला असतो गरम मसाला वगैरे टाकतात तो इथं टाकलं तरी पण चालतो, पण मी इथं प्लेनच डोसे बनवून घेतले होते. तर इथं पहिल्यांदा डोसे बनवून घेतले आणि मग त्यानंतर उत्तप्पे पण बनवून घेतले. तर असे एका पिठापासून आपल्याला तीन तीन पदार्थ होतात. तर गडबडीच्या वेळेस किंवा घाईच्या वेळेस जर तुम्ही कुठं जाणार असाल तर घाईघाईमध्ये जर इन्स्टंट असं काही नाश्ता बनवायचा असेल तर हा नाश्ता खूप मस्त आहे ना. याला भिजवत ठेवायचं टेन्शन आहे ना, वाटायचं टेन्शन आहे ना, डाळ भिजवा तांदूळ भिजवा असं काहीही नाही. खूप छान आणि इन्स्टंट असा हा नाश्ता होतो. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर हा झाला होता डोसा. तर इथं यानंतर मग मी यामध्ये उत्तप्प्याचं जे बॅटर आहे ते टाक, म्हणजे हेच बॅटर पण उत्तप्प्यासाठी इथं दोन पळी बॅटर टाकलं आणि त्यानंतर त्यावर गाजर, थोडासा कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची टाकली. इथं तुम्ही तुमच्या आवडीनं भाज्या टाकू शकता. जर तुम्ही फक्त कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर जरी टाकलं तरी पण छानच होतं. कारण काही एवढं म्हणजे गडबडीमध्ये जर भाज्या नसल्या तर काही हरकत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं भाज्या टाका, फक्त कांदा टोमॅटो टाकलं तरी पण चालतं. तर इथं माझ्याकडे भाज्या होत्या म्हणून मी यामध्ये भाज्या वगैरे टाकल्या आहे आणि कट पण केलेल्या होत्या, त्यामुळं मी पटकन अशा यावर टाकून दिली आणि त्यानंतर थोडंसं झाकलं आणि झाकण झाकून थोडीशी वाफ काढल्यानंतर मग हे पलटी केला डोसा मी, उत्तपा. तर इथं बघा किती छान आणि मस्त असा साईड बाहेर पाठीमागच्या साईडनं पण झाला होता. खूप छान आणि मस्त अशी ही रेसिपी आहे. आणि ज्वारीच्या पिठापासून जे की आपल्या घरामध्ये सगळ्यांच्याच घरामध्ये उपलब्ध असतं, तर खूप छान आणि मस्त अशी ही ज्वारीच्या पिठापासून नाश्त्याची रेसिपी आहे. आणि हा नाश्ता महाराष्ट्रामध्ये भरपूर जण करत असतील असं मला वाटतंय. कारण जर तुमच्या घरामध्ये वयस्कर जर आजी आजोबा असतील तर त्यांना असे ज्वारीच्या पिठापासून नवीन नवीन प्रकारचा नाश्ता बनवून द्या, ते खूप आवडीनं खातील. तर बघा फायनली सगळी काही रेसिपी तयार झाली होती. तर इथं मी एका प्लेटामध्ये सगळी डिश तयार करून घेतली होती. तर इथं इडली, उत्तपा, त्यानंतर डोसा आणि चटणी. तर कशी वाटली ही चटणी, इडली, डोसा आणि उत्तप्प्याची रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद.